हा, मी माझं विमल बाबासाहेब पालवे, गाव देवराई. मी पहिलीच वेळेस आले, पण माझा पाय मोडायला आहे तरी माऊलीने मला काहीच केलं नाही. 3 दिवस झाले सारखी चालते मी, काहीच मला धक्का नाही असा भगवंतानी दिला. माझी इच्छा होती यायची पहिली वेळेस, पाय मोडायला तरी मी आले. हा, माऊलीने आनंदाने चालिलं, काही काळजी नाही.
नाथ कारखेले, त्रिभुवनवाडी, सातवी खेट आहे माझी आणि लई मज्जात आहे. एवढे पाय दुखत आहेत तरी आता गुडघ्याला लागलं तरी देवाने काहीच होऊन दिलं नाही. लई यावं वाटत आहे, असं पळा वाटत आहे, शिंगाट पळत होत, एका चढ एक, कोणी माग सुद्धा राहत नाही. महाराजाच्या दिंडीत पण अशी आनंदाने बोलत चलत होत.
चिंचेवाडीची म्हातारी मी, बाळकृष्ण महाराजाच्या गावची. आनंदी आनंदात पांडुरंगाची माऊली चालली, आंघोळ चालली, चाललो सावळ्यात आनंद या वाटण दिंड्या चालल्यात. आनंदी आनंद आहे, समजा समजा दणका चाललाय माऊलीचा.
आनंद आनंद करायला माऊलीचा. मी सुखासंबंधी चाललेली आहे, मला सुखाशी न्यावा माघारी, एवढाच माझा आहे.
आनंदात रंग आनंदातच आले मी, आनंदातच लई दिवस गोखिलं होतं माऊलीने, लई दिवस गोखिलं होतं. आनंदी आनंदी कर माझा माऊली.